आमदार satej patil यांची साथ सोडून शिंदेसेनेत दाखल झालेले sharangdhar deshmukh यांनी प्रभाग क्रमांक नऊ मधून विजय खेचून आणला. तब्बल तीन हजार मतांनी त्यांनी काँग्रेसचे उमेदवार राहुल म्हे यांचा पराभव केला. त्यांना रोखण्यासाठी काँग्रेसच्या नेत्यांनी पुरेपूर प्रयत्न केले होते. देशमुख यांचा विजय काँग्रेससाठी मोठा झटका आहे. kolhapur महापालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊ मध्ये माजी नगरसेवक sharangdhar deshmukh आणि त्याचे जुने सहकारी राहुल म्हे यांच्यात प्रतिष्ठेची लढत होती. देशमुख हे आमदार satej patil यांची साथ सोडून शिंदे सेनेत दाखल झाल्याने त्यांना पराभूत करण्यासाठी काँग्रेसने व्यूहरचना आखली होती. मात्र त्यांनी तब्बल तीन हजारांचे मताधिक्य घेऊन काँग्रेसचे उमेदवार राहुल म्हे याचा पराभव केला. देशमुखांच्या प्रयत्नांमुळे शिंदेसेना आणि महायुतीला मोठा फायदा झाल्याची चर्चा आहे. दरम्यान kolhapur आत काँग्रेसची पिछेहाट होत असून महायुती सत्तेच्या दिशेने वाटचाल करीत असल्याचे दिसत आहे. कसबा बावडा, रुईकर कॉलनीसह पेठांमध्येही भाजप आणि शिंदेसेनेच्या उमेदवारांनी बाजी मारल्याने काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे.